सावित्रीबाई फुले भाषण. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, आज तीच सावित्री जगाची शिलेदार. नंबर 1, सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. नंबर 2, त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील असे होते. नंबर 3, वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. नंबर 4, सावित्रीबाई फुले यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाडी येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली. नंबर 5, सावित्रीबाई फुले शाळेत शिकवायला जात असताना लोक त्यांच्यावर चिखल, शेण, माती, दगडफेक करत असे. तरीही सावित्रीबाई फुले कधीही मागे हटल्या नाहीत. अशा या थोर वाघिणीने 10 मार्च 1897 रोजी जगाचा निरोप घेतला.